नमस्कार, मी तुमची श्रद्धा आणि तुम्ही पाहतात A Woman's Life. मी दर गुरुवार, शुक्रवार, शनिवार तसंच मंगळवारी सुद्धा तुमच्यासाठी खास खास विषयावर खास खास व्हिडिओ घेऊन येतच असते. अरे कसे म्हणजे काय, beauty, hair care, skin care, festival, DIY, अनेक गप्पा गोष्टी, ट्रॅव्हल, टुरिझम अशा अनेक विषयावर वेगवेगळे व्हिडिओ घेऊन आपण येतच असतो. पण आज आपण स्पेशली घेऊन आलोय. अहो काय काय विचारता, गणपती स्पेशल. आता गणपतीला थोडा वेळ म्हणजे कसं असतं की आपल्याकडे वेळच नसतो, घरात सगळं करायचं असतं, काय ना काहीतरी असतं. त्यामुळे मी झटपट होणारा असा मेकअप तुम्हाला घेऊन आले. म्हणजे अगदी मी तर केला असेल तो एक 2-4 मिनिटात, म्हणजे बडबड बडबड करून मी तो 2-4 मिनिटात केला. तुम्ही 5-10 मिनिटात करू शकता, थोडं बिगिनर्स आहात ना, मग ते होऊन जाईल. पण नक्की मी माझ्या लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्याच्यात लागणारे सगळे प्रोडक्ट सांगितले होते, तुम्ही नक्की ते आणलेच असाल असं मला वाटतं. आणलात ना नक्की? मग आता आपण तो कसा करायचा हे शिकून घेऊया. सगळ्यात पहिलं तर आपण लवकर उठतो. लवकर उठल्या उठल्या बघा छान मी काय केलंय, माझ्या केसाचा छान असा मेसी बनच बांधलाय. म्हणजे काय केलं, असे केस घेऊन जस्ट स्प्रिंग केली आहे आणि मागे एक खास बघा मी असं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मागे असा छान असं सिंपल आंबाडा बांधलाय. तुम्हाला पाहिजे तुम्ही वेणी बिणी घालू शकता. मी हा इंडो वेस्टर्न लुक केलाय, म्हणजे ड्रेस विथ ट्रेडिशन असं केलाय. म्हणजे जे थोडंसं वेस्टर्नला पण जाईल पण ट्रेडिशनल टच पण त्याच्यात आहेच आहे. तर चला आपण आता बघूया मेकअप कसा करायचा. पण त्याच्या अगोदर मला तुम्हाला हे सांगायचं आहे की ह्याच्यात सगळे लागणारे प्रोडक्ट जे आहेत ते तुम्ही ऑलरेडी बाय करून ठेवा. बघा ह्याच्यात छान मी चंदेरी कलरचे दागिने घातले आहेत. तुमच्याकडे जे काही अवेलेबल आहेत ते तुम्ही करू शकता. बघा छान असा व्हाईट कलरचा ड्रेस वगैरे मी वेअर केलाय. त्याचप्रमाणे तुम्ही नवीन आहात का हो माझ्या चॅनलवर? माझं चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब नाही केलाय, मग सबस्क्राईब करा ना. अहो अगदी फ्री आहे ते, मग का नाही करत आहात सबस्क्राईब? बघा ते खालीची जी बेलची घंटा आहे ना ती प्रेस करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येते ना ते तुम्हाला अगदी इझिली मिळतील. चला जास्त वेळ नको घालवूया, वेळच नाहीये आपल्याकडे, आपल्याला पटापट मेकअप करायला शिकायचं आहे ना, मग चला पटापटा मेकअप करायला शिकूया.
आता पाहूया मी हा लुक कसा केलाय. बघा, मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जसं दाखवते आहे, मी छान सफेद कलरचा एक छान ड्रेस घेतला आहे. By mistake I think so त्याच्याबरोबर दुपट्टा आलाय नाही आलाय मला आठवत नाहीये, पण मी छानपैकी असा लुक केला आहे जो थोडासा इंडो वेस्टर्नमध्ये दिसतोय. बघा, छान असं थोडंसं माझं पोट वगैरे दिसतंय, असा छान पुढे कट आहे आणि छान लेंगा घातलेला आहे. मग हा ट्रेडिशनल लुक आहे. तर मी विचार केला ट्रेडिशनल तर आपण नेहमीच करतो, आता गौरी पण येतील, गौरीच्या वेळेला छान साडी बिडी नेसून आपण मस्त लुक करू. पण मग गणपतीच्या दिवशी आपल्याला जास्त कामं असतात. माझ्या घरी म्हणाल तर माझ्या घरी 1.5 दिवसाचा गणपती येतो, आमच्या घरी सगळे जेवायला येतात. सो अशा वेळेला काय करायचं, तर मी विचार केला की असा एक झटपट लुक करूया जो घालून मी इझिली कामही करू शकते आणि काय. आणि मला माहिती नाही मला व्हाईट कलरबद्दल काय ऑब्सेशन झालंय, मी अक्षरशः शॉपिंग व्हाईट कलरचीच करते. आणि हा ड्रेस मला I think so मॅक्समध्ये मिळाला होता आणि तो इतका प्रचंड छान होता ना की मी तो बाय केलाच केला. 1500च्या आसपास हा ड्रेस मला अवेलेबल झाला आणि खूप छान ड्रेस आहे हा. बघितलं तुम्ही, एकदम असा व्हाईट कलरचा ड्रेस आहे, त्याला मस्त प्लाझो पॅन्ट आहे, मध्ये कट आहे, त्याला पिंक कलरचं भरलेलं आहे, एकदम सॉफ्ट भरलेला आहे. त्यामुळे हा एकदम हटके लुक मी आता गणपतीसाठी केला आहे. चला फटाफट हा लुक तर आपला रेडी झालाय, आता आपण जाऊया मेकअप करायला.
चला मैत्रिणींनो, प्रायमरने सुरुवात करूया. छान सगळीकडे प्रायमर लावून घेतलं. मी माझ्या मागच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे प्रायमर घ्या तुम्ही. सगळं इवन इक्वली सगळीकडे पसरवून घेतला हाताच्या सहाय्याने. आता जाऊया कन्सिलरकडे. माझे डोळे मी सांगितल्याप्रमाणे जास्त काळे नाही आहेत. हल्ली मी सहसा 7-8 तासाची झोप कंप्लीट करते, त्यामुळे इतके डोळे काळे नसतात, त्यामुळे मी डायरेक्ट कन्सील करते. तुमचे डोळे जर खूपच काळे असतील, फेसवर पिगमेंटेशनचे वगैरे डाग असतील तर पहिला करेक्टर लावा आणि त्याच्यावर कन्सिलर लावा. मी डायरेक्ट कन्सिलर लावते कारण मेकअप हा पटापट करायचा आहे आणि माझा फेस होतो कन्सिलरने व्यवस्थित. जिथे जिथे काळे डाग मला वाटत आहे तिथे तिथे कन्सिलर लावलं. मी इवन टोनचं कन्सिलर लावते. युजली कन्सिलर हे 2 टोन कमी लावायचं असतं, पण मला जास्त हायलाईट करायला नाही आवडत. सो आणि मुळात आपण हा मेकअप करून फक्त घरीच राहणार आहोत, त्यामुळे जास्त दाखवायचं नसल्यामुळे बघा मी ब्लेंडरच्या सहाय्याने व्यवस्थित कन्सील करून घेतलं. थोडं जिथे बाकी होतं तिथे परत लावून परत कन्सील करून घेते व्यवस्थित.
बघा, इक्वली कन्सील झालेलं आहे. आता करूया आयब्रो फिलरने आयब्रो आपली फिल. ब्लॅक कलरचा आयब्रो फिलर आहे. मी ब्लॅक कलरच वापरते मोस्ट ऑफली आयब्रोसाठी. मी ब्राऊन ग्रे वापरत नाही कारण मी थोडी घवाळ आहे, सो ब्लॅक कलरच जरा बरा दिसतो. कुठे बाहेर न जायचं असल्यामुळे अगेन एकदम माइल्ड करते. जिथे जिथे थोडे गॅप आहेत किंवा अशी थोडी इक्वल दाखवायची आहे तिथेच फक्त करते. मी माझ्या लास्ट व्हिडिओमध्ये आयब्रो फिलरबद्दल जो एक्सपिरियन्स शेअर केलेला तो नक्की बघा. आता हे सगळ्यात मॅजिकल प्रोडक्ट आहे ते म्हणजे काय बरं, अरे बापरे, CC cream. CC cream म्हणजेच just like Fair and Lovely असतं ना तसंच असतं. बघा, मी असं डॅब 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 करून लावलं. लहान असताना मी माझ्या आत्तेचं फेअर अँड लवली लावायची अशी चोरून. लहानपणीच्या आठवणी आठवल्या. छान फेसवर सगळीकडे लावलेलं आहे. मान विसरायची नाही आणि कान तर अजिबात विसरायचा नाही. छान हाताच्या साहाय्याने ते ब्लेंड करून घेते. झटपट मेकअप करायचा असल्यामुळे ब्लेंडर बिंडरचा झंझट नाही ठेवायची आपण. डायरेक्टली फटाफट फटाफट हातानेच ब्लेंड करून घ्यायचा. हाच सगळ्यात जास्त फायदा आहे CC क्रीमचा. बघा फेस किती इव्हनली फेस हे झाला आहे, एकत्र वाटतोय सगळं, म्हणजे काही काळे डाग बीग दिसत नाही आहेत. आता आपण केलेलं काम कन्सील करूया. हे आहे व्हाईट कॉम्पॅक्ट पावडर म्हणजेच ट्रान्सल्युशन पावडर इनडायरेक्टली. मला फार आवडते, शुगरची आहे मी. पफच्या साहाय्याने छान फिट करून घेते मेकअप, डोळ्याच्या खाली पण. ह्या स्टेपनंतर तुम्ही मेकअप फिक्स करू शकता, पण मी आज सगळं करूनच मेकअप फिक्स करायचं ठरवलं आहे. आज मी हायलायटरचंच हे वापरणार आहे. हे आहे हायलायटर पॅलेट. आज मी हायलायटर पॅलेटमधूनच माझे डोळे करणार आहेत ह्या पिंक शेडच्या सहाय्याने, आणि व्हाईट शेड मी वापरणार आहे हायलायटरसाठी. हा आहे कन्सिलर ब्रश. मी जसं तुम्हाला सांगितलं होतं तसंच कन्सिलर ब्रशवर मी उचललं, थोडी एक्स्ट्रा पावडर डस्ट केली आणि डोळ्यांना लावायला सुरुवात केली. अगेन आपण जास्त कुठे बाहेर जाणार नसल्यामुळे आपण लाईटच मेकअप ठेवायचा आहे. छान डोळ्यांना पिंक शेड करून घेते. ॲक्च्युअल रूल तोडलेला आहे because of highlighter हे डे मेकअपला वापरलं नाही जात, पण मला आवडतं सो मी वापरते. सिंगल शेडमध्येच करायचं आहे आपण, कारण जास्त कुठे जायचं वगैरे नाही आहे आपल्याला.
आता आहे हा मॅजिकल मस्कारा. ॲज युजल दोन स्टेपमध्ये आहे. पहिली स्टेपमध्ये आपल्या पापण्या थोड्या लांब होतील, कारण मी लायनर लावत नसल्यामुळे हा मस्कारा मात्र मी आठवणीने लावते, जेणेकरून ह्या मस्कारा आणि काजळ लावलं की आपले डोळे रेडी होऊन जातात. पापण्या मोठ्या केल्या आणि आता वापरते स्टेप 2. थोडासा पापण्याला व्हॉल्यूम देते, म्हणजेच पापण्या जाड करण्याचा प्रयत्न करते. हा मस्कारा खूप छान आहे, तुम्ही थोडं इन्व्हेस्ट करून विकत घ्याच असं माझं सजेशन आहे, जेणेकरून आपल्याला फेक मस्काऱ्याची गरज नसते. आणि खालीही जरा लावून घ्या, जेणेकरून लुक्सला खूप छान येतं. Practice is a perfect. So तुम्ही जिथपर्यंत प्रॅक्टिस करत नाही तिथपर्यंत परफेक्ट लुक येणं शक्य नसतं. हे आहे काजळ. ॲज युजल मेबलेनचं टॅटू काजळ आहे, माझ्या सगळ्यात आवडतं. आज मी एकदम लाईट स्ट्रोक मारते की जस्ट दिसायला, नाहीतर युजली मी काजळ खूप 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 डार्क लावते, पण आज एकदम सॉफ्ट लावते because घरातच असल्यामुळे सॉफ्ट लुक करायचं ठरवलं आहे. आणि ते एकदम भगभगीत पण नाही दिसलं पाहिजे. काय काय जणी करतात एकदम असा हार्ड मेकअप, पण तसं न दिसायला. बघा किती मस्त दिसतंय. आता ब्लशरच्या ब्रशने मस्तपैकी एक सॉफ्ट पिंक कलर लावते गालाला, गाल जरा उठून दिसावे म्हणून. नाकावरही लावते, मला खूप आवडतं नाकावर ब्लशर लावायला. आता हायलायटरचा जो कलर मी दाखवलेला, हायलायटर ब्रशने पहिलं नोजवर लावून घेते, म्हणजे फोटो काढताना छान असं उठावदार चाफेकळीसारखं ते दिसेल. थोडी हायलायटरला मी ऑप्सेस आहे तर थोडं जास्त झाले. उफ्स, कॉन्टरिंग अगोदर करायचं होतं पण राहून गेलं. चला चालू करूया. ॲज युजल डस्ट केले. हा कॉन्टरचा स्पेशल ब्रश घेतला आहे, छान कॉन्टर होतं. आपल्या बोनवर, चिक बोनच्या थोडं खाली कॉन्टोर करायचं आणि वरच्या बाजूला हात न्यायचा, खाली न्यायचा नाही because ते विचित्र दिसतं. सो आणि हो, कॉन्टोर दिसतं फोटोत, त्यामुळे नुसती स्टेप नाही आहे ती, छान असं बारीक दिसायला होतं आपल्याला. त्यामुळे असं समजू नका की काही फायदा नाही. मेकअप फिक्सर फायनली माझं आवडतं मेकअप फिक्सर. त्यामुळे मेकअप छान टिकून राहतो, अगदी 4-5 तास तरी राहतोच राहतो, अगदी गरमी बिरमीत असलात तरीसुद्धा. माझ्याकडे फॅन आहे म्हणून फॅनने सुकवते, तुमच्याकडे फॅन नसेल तर छान वर्तमानपत्राने सुकवू शकता, फॅनच्या खाली उभे राहू शकता, घरच्या टेबल फॅनच्या समोर उभे राहू शकता. Not necessary छोटा फॅन तुमच्याकडे असलाच पाहिजे. सिंदूर कसं विसरायचं, पण सिंदूर नाही आहे त्यामुळे मॅकची रेड लिपस्टिक लावते जेणेकरून ती जास्त राहते. मला फार आवडतं सिंदूर लावायला. मस्त मधोमध सिंदूरचा छोटा छान असं बघा, हां दिसतंय की नाही मस्त. टिकली, टिकलीशिवाय महाराष्ट्रीयन मेकअप म्हणजे लाईक नथिंग. गोल छान बारीकशी टिकली चॉईस केली आहे आज मी. टिकलीवर स्पेशल एक व्हिडिओज घेऊन येणार आहे. बघा छान कानातले, सिल्वर ज्वेलरी, मस्त रेडी.
कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? मेकअप जमला ना? बघा नक्की करून बघा. ह्या वेळेस जरा लवकर उठा अर्धा तास आणि करून बघा हा कसा होतो आणि कसा झाला हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अगदी विसरू नका आणि तुमच्या सगळ्या मैत्रिणींना शेअर करा, त्यांनाही कळू दे ना मेकअप कसा करायचा. बऱ्याच जणींचे प्रॉब्लेम असतात ते, माझ्या बऱ्याच मैत्रिणी म्हणतात मेकअप कसा करायचा, म्हणून हा चटकन होणारा मेकअप आणि अगदी बजेट फ्रेंडली घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी. तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की कळवा. धन्यवाद आणि गणपतीच्या तुम्हाला खूप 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 साऱ्या शुभेच्छा. खूप मस्ती करा, खूप मजा करा, त्याचबरोबर छान छान नटून छान छान फोटो काढून मस्तपैकी स्टेटस वेटस ठेवा, पोस्ट करा. वाव, मस्त मस्त सेलिब्रेट करा. धन्यवाद, बाय, लव्ह you.